नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नऊ मे रोजी सोन्या चांदी दर किती. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर.
एकशे साठ रुपयाची घसरण पाहायला मिळाली. आता आपण पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोन्याचा काय दर मिळतो या संदर्भात माहिती जाणून घेणे प्रयत्न करणार आहोत. कारण आज बावीस कॅरेट सोन्याची किंमत सत्याऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत पंच्याण्णव हजार पाचशे रुपये प्रति दहा ग्रॅम, तर अठरा कॅरेट सोन्याची किंमत एकाहत्तर हजार सहाशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम. मित्रांनो, जाणून घ्या तुमच्या शहरातील आज सोन्या चांदीचे दर काय आहे. मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाणे आणि सांगली आणि साताऱ्यामध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत सत्याऐंशी हजार पाचशे चाळीस रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत पंच्याण्णव हजार पाचशे रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. तर अठरा कॅरेट सोन्याची किंमत एकाहत्तर हजार सहाशे तीस रुपये इतकी आहे. तर चांदी किलो मागे अठ्ठ्याऐंशी हजार रुपयेच्या वर आहे. कारण मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून चांदीच्या दरात सतत घसरण सुरू होती. मात्र चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. चांदीची किंमत एका लाखापार गेली आहे. त्यामुळे सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांचा खिशाला चांगलाच फटका बसणार आहे. भारतात आज बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार नऊशे दहा रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याऐंशी हजार एकशे सत्तर रुपये, तर अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर पासष्ट हजार तीनशे नव्वद रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे चंदीगडमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर ऐंशी हजार साठ रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याऐंशी हजार तीनशे वीस रुपये, तर अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर पासष्ट हजार पाचशे दहा रुपये इतका आहे. नाशिक शहरात आज बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार नऊशे चाळीस रुपये इतका आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार I B J म्हणते की चोवीस कॅरेट सोने पंच्याहत्तर हजार आठशे त्र्याहत्तर, तर तेवीस कॅरेट सोने पंच्याहत्तर हजार पाचशे एकोणसत्तर, तर बावीस कॅरेट सोने एकोणसत्तर हजार पाचशे रुपयावर आहे. तर अठरा कॅरेट आता छप्पन हजार नऊशे पाच रुपये, तर चौदा कॅरेट सोने चौवेचाळीस हजार तीनशे शहाऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. तर एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे छप्पन रुपये इतका आहे. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते. तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, सोने खरेदी करताना हॉलमार्क का महत्त्वाचा आहे? हॉलमार्कचा उद्देश सोन्याची पारदर्शकता तपासणे होय. दागिन्यामध्ये किती कॅरेट समावेश आहे आणि हॉलमार्कसह लिहिले जाते. या युनिक कोडद्वारे दागिने शोधणे सोपे होते. सोन्याची पारदर्शकता तपासणे आहे. म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून केंद्र सरकारच्या नवीन नियमानुसार हॉलमार्कशिवाय कोणतेही दागिने बाजारात विकता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.